CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. खडकमाळ आळी युवा मंचच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन घेण्यात आलेलं होतं. महिलांकरता तसेच पुरुषांकरता, लहान मुलांकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. दिवाळी फराळ देखील या या ठिकाणी करण्यात आला. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. खडकमाळ आळी युवा मंचच्या वतीनं गेले 4 वर्षे सातत्यानं दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी कार्यक्रमाचं हे पाचवं वर्ष. खडकमाळ आळी परिसरात राहणारी कुटुंबातील विविध वयोगटातील सदस्य एकत्र येत आनंदाचा संदेश पसरवीत समुदाय आणि आपलेपणाची भावना वाढवीत म्हात्रे पुलावरील कृष्ण सुंदर लॉन्स येथे फराळाचा कार्यक्रम साजरा केला. माजी आमदार दीप्तीताई चौधरी यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. सुलोचना राऊत व बाळासाहेब राऊत यांच्या हस्ते दीप्तीताईंचा सत्कार करण्यात आला. गाण्यांचा कार्यक्रम, आतिषबाजी, दीपोत्सव, मुलं व महिलांसाठी खेळ व स्नेहभोजन अशा प्रकारे कार्यक्रमाचं स्वरूप होतं. कार्यक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून साधारण 450 लोक सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमास महात्मा फुले समता परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्षा मंजिरी धाडगे, माजी नगरसेविका रुपाली धाडवे, पुणे कॅन्टोन्मेंट बँकेच्या संचालिका स्मिता लडकत, मधुकरजी राऊत, हनुमंत टिळेकर, हर्षदा फरांदे, मृणाल ढोले पाटील, दीपक जगताप, शैलेश लडकत, प्रितेश गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सत्यशोधक चित्रपटाचा ट्रेलर दाखवण्यात आला व चित्रपटाचे निर्माते आप्पा बोराटे व कलाकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन ॲडव्होकेट सुधीर निरफराके, ॲडव्होकेट निलेश बोराटे, गणेश रोडे, सोनराज पात्रे, प्रीतम भुजबळ, माऊली शिरस, अवधूत बिडवई, निलेश रोडे, आनंद शिंदे, सुनंदा रोडे, भावना बोराटे, उत्कर्षा पात्रे, नम्रता राऊत, दीपाली बोराटे आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारदा रोडे यांनी केले. निलेश दादा बोराटे हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून आज विचारणार आहोत की खडकमाळी युवा मंचच्या वतीनं आज तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कशा पद्धतीचे आज कार्यक्रम घेण्यात आले?
गेले 4 वर्ष, म्हणजे हे पाचवं वर्ष आहे की आम्ही दिवाळी फराळाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतो. आमच्या खडकमाळी परिसरातील सर्व कुटुंब या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही आनंदाने हा सण जो आहे हा साजरा करतो. आजचा जर आपण धावपळीचं युग जर बघितलं तर त्यामध्ये माणसांना एकमेकांना भेटायला वेळ नाहीये आणि सगळं सध्या इंटरनेट आणि हायटेक जगाच्या या परिस्थितीमध्ये आपण एकमेकांना भेटण्यासाठी वेळ काढणं थोडंसं अवघड होतं. तर ह्या निमित्ताने, म्हणजे या दिवाळी फराळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व एकत्र यावेत आणि एकमेकांच्या गाठी भेटी व्हाव्यात, हितगुज व्हावं या उद्देशाने गेले 4 वर्ष हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो. हा कार्यक्रम जर आपण बघायला गेला तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना या ठिकाणी आनंद घेता येईल अशा पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतो. जे लहान मुलांसाठी मग ते मुलांचे खेळ असतील किंवा मग फटाकडे उडवण्याचा कार्यक्रम असू, मोठ्यांसाठी गाण्यांचा असू. आणि या वर्षाचं विशेष म्हणजे आमच्या खडकमाळी महिला मंचाने यावेळेस विविध कार्यक्रम आणि लकी ड्रॉ ठेवला होता.
त्यामध्ये महिलांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन आनंद त्यामध्ये लुटला त्या कार्यक्रमाचा. आणि मला असं वाटतं की असे पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत ते सारखे होत जावेत, वारंवार होत जावेत, जेणेकरून की धावपळीच्या जगामधनं आपण थोडंसं वेळ काढून एकमेकांबरोबर आपल्याला मिळून मिसळून राहता येईल किंवा गप्पा गोष्टी करता येऊ शकतील.
भावनाताई बोराटे या आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना आज विचारणार आहोत. आज तुम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील केलेलं होतं आणि महिला देखील खूप म्हणजे महिलांनी खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. काय सांगाल याविषयी?
सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही खडकमाळी युवा मंच आणि खडकमाळी महिला मंचतर्फे Diwali फराळाचं आयोजन केलं होतं. दरवर्षी ऑर्केस्ट्राच असतो फक्त, ह्या वर्षी आम्ही थोडंसं कार्यक्रमामध्ये चेंजेस केले. ह्या वर्षी आम्ही महिलांसाठी विविध प्रकारचे गेम्स आणि लकी ड्रॉही ठेवला होता. त्यामध्ये महिलांनी सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. सगळ्यांनी छान गेम एन्जॉय केले. लकी ड्रॉचेही सगळ्यांना गिफ्ट्स आवडले, सगळ्यांनी पोचपावती दिली. जरासा वेगळा कार्यक्रम आणि सगळ्यांना एकत्र घेऊन येण्यासाठी आम्ही जो हा उपक्रम राबवत आहोत. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी थोडी संख्या जास्त होती, पुढच्या वर्षी ह्याही पेक्षा जास्त होईल असं आम्ही आयोजन करत आहोत. पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही आतापासूनच सुरुवात करणार आहोत की अजून काय काय केलं पाहिजे, महिला जास्त एकत्र येतील ह्यासाठी काय केलं पाहिजे. महिलांना जास्त करून घराच्या बाहेर पडायला जमत नाही आणि महिलांना त्यांचं जे काय असतं घर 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 फक्त, त्याच्यातून थोडंसं बाहेर येऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स म्हणा किंवा ॲक्टिव्हिटीज म्हणा, असं त्यांना सहभागी होता यावं म्हणून अजून आम्ही उपक्रम राबवणार आहोत पुढच्या वर्षी. तर मग ह्या वर्षी जेंट्सलाही त्याच्यामध्ये सहभागी केलं होतं. जेंट्ससाठीही आम्ही ठेवलं होते गेम्स वगैरे, त्यात त्यांनी छान एन्जॉय केला. साड्यांच्या घड्या घालणं वगैरे त्यांनी खूप एन्जॉय केलं यावेळी. तसं पाहायला गेलं तर हा कार्यक्रम युवा मंचाने सुरुवात केलेली, म्हणजे ते आम्हाला इन्व्हाइट करत होते गेल्या 3 वर्षांपर्यंत, पण गेल्या वर्षीपासून आम्ही त्यांच्याबरोबर सहभागी आहोत. गेल्या वर्षी आमचा तसं फक्त येण्यापुरता सहभाग होता, पण ह्या वर्षीपासून आम्ही आमचं पण त्याच्यात कार्य दाखवलेलं आहे. म्हणून ह्या वर्षी कार्यक्रमाचं नावच बदललंय आम्ही की खडकमाळी युवा मंच आणि खडकमाळी महिला मंच असं आयोजन केलं होतं. आणि ह्याच्यातून असं सांगावं असं वाटतं की सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी एकत्र येऊन वेगवेगळे उपक्रम राबवावेत, दरवेळी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करावेत. त्यानिमित्ताने सगळ्यांचं गेट टुगेदर, भेटीगाठी, नवीन ओळखी होतात, आपलेच नातेवाईक जे दुरावलेले आहेत ते एकत्र येतात.
मला वाटतं हा Diwali फराळाचा जो कार्यक्रम निलेश बोराटे आणि त्यांचं सगळं सर्व त्याच्या सहकाऱ्यांनी केलेला आहे, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करते की अशा प्रकारे सर्व समाज म्हणजे समाज बांधवांना एकत्रित येण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि सध्याचं जे गढूळलेलं राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्यामध्ये एक संघर्षाची भूमिका सर्व आम्ही घेतलेली आहे आणि त्यासाठी मला वाटतं एक व्यासपीठ आम्हाला इथे चर्चा करण्यासाठी मिळालेलं आहे.
आज मला गेले 19 वर्ष मी समता परिषदेचं काम करते आणि मधुकर राऊतजी हे मला लहानपणापासून, म्हणजे माझे माहेर हे तिथंच असायचे, तर त्यांनी मला लहानपणापासून बघितलं. मला समाजकार्याची खूप आवड होती आणि आज जो मला इथं बोलून माझा सन्मान केला, सर्व महिलांना बघून बहुसंख्येने इथं महिला उपस्थित आहे आणि मला इथं येऊन फार आनंद झाला. आणि असंच जर समाजात असं म्हणजे ओबीसींसाठी चालले आणि असंच जर आत्ताच्या पिढीला ओळख नाहीये की कोण कुठलं नातं वगैरे, तर असे जर उपक्रम राबवले समाजात परिवर्तन होईल.
आज या ठिकाणी खडकमाळ युवा मंचच्या वतीने सो भावनाताई बोराटे व निलेश भाऊ बोराटे यांच्या वतीने या ठिकाणी फराळ तसंच संगीत या ठिकाणी एक खूप छान कार्यक्रम घेण्यात आला. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे लकी ड्रॉ देखील मोठ्या प्रमाणात काढला गेला, म्हणजे जेणेकरून महिला सहभाग जास्ती व्हावा, महिलांचा सहभाग देखील त्यांनी म्हणजे ती देखील दक्षता त्यांनी घेतली. खरोखर अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाल्याबद्दल मी दोघांचे पण मनपूर्वक अभिनंदन करते आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
खरंच खूप छान वाटलंय. आज या ठिकाणी खडकमाळ युवा मंच आणि निलेश दादा बोराटे आणि भावनाताई बोराटे यांच्या माध्यमातून सगळ्या माळी समाजातील सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी दिवाळी फराळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अनेक मान्यवर मंडळी देखील उपस्थित राहतात, सर्व महिला भगिनी उपस्थित राहतात. त्याचबरोबर आपल्या युवा मंचाच्या वतीने महिलांसाठी देखील वेगवेगळे खेळ, लकी ड्रॉच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर अतिशय छान उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम सुंदररित्या पार पडलेला आहे.
त्याचबरोबर यावर्षी नवा उपक्रम म्हणून त्यांनी जो महिलांसाठी खेळ आयोजित केलाय तो सुद्धा अतिशय उत्साहाने सगळ्याजणी खेळतायत. त्यांना शुभेच्छा, जिंकणाऱ्यांना शुभेच्छा आणि असंच पुढे त्यांचं दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम राबत राहो ते. आणि सकळ माळी समाजाला त्यांनी एक प्रेरणा दिलेली आहे, अशीच त्यांनी ठेव ही सदिच्छा देऊन दिवाळीच्या शुभेच्छा देत त्या दोघांनाही शुभेच्छा देते. Thank you.
म्हटलं उत्कृष्ट कार्यक्रम झाला, खूपशा नवीन गाठीभेटी झाल्या, महत्वाचं ते होतं आणि मजा आली.
मलाही खूप छान वाटलं. पहिल्यांदाच मी कशात तरी यांच्याबरोबर भाग घेतला आणि मला पहिलं बक्षीस मिळालं.
खडकमाळ आळी युवा मंच माळी समाजाचा हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये सहभागी होण्याचं आमचे हे पहिलंच वर्ष आहे. पण आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला खरंच खूप बरं वाटलं की आपला समाज पण या पद्धतीने पुढे जातोय आणि हा कार्यक्रम दरवर्षी अशाच पद्धतीने साजरा व्हावा ही इच्छा.
सुरुवातीला एकदम छोट्या प्रमाणात आम्ही हा फक्त एक मेसेजिंग करता खडकमाळी युवा मंच हा ग्रुप सादर म्हणजे क्रिएट केला होता. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये एक मंथली मीटिंग्स वगैरे असं चालू केलं होतं, पण त्याचं रूपांतर एवढ्या भव्य प्रमाणात झालं हे खरोखरच अभिमानास्पद वाटतं आम्हाला. आणि उत्तरोत्तर आणखीन त्याच्यात आम्ही बदल घडू.
हो, खूप छान कार्यक्रम झाला. त्या निमित्ताने बऱ्याच जणांची ओळखी झाल्या आणि महिलांना खरं तर घरातून बाहेर पडल्यात त्या आणि वेगवेगळ्या खेळात त्यांनी भाग घेतला आणि असं हे कार्यक्रम सारखे झाले पाहिजेत असं मला वाटतं.
खडकमाळी युवा मंचाच्या वतीनं हा कार्यक्रम घेण्याचा जो हेतू आहे तो हेतू आम्ही आजच्या कार्यक्रमातून साध्य केलेला आहे. कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या परिसरातील कुटुंबातील महिला, युवक, पुरुष हे कार्यरत आहेत आणि त्यांना त्यांच्या व्यापातून थोडासा आनंद या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्याबरोबर आमच्या युवक मंचाचे सर्व सहकारी यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि सर्वांनी महत्त्वाचं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जो आर्थिक हातभार लावलेला आहे त्याच्यामुळे त्याला चांगली प्रतिष्ठा आणि आनंद हा सर्व या माध्यमातून उपभोगू शकलेले आहेत. धन्यवाद.
Diwali फराळ हा जो कार्यक्रम घेतला यावर्षी, जो नेहमी दरवर्षी जो घेतला जातो, तर याच्यामुळे आम्हाला या कार्यक्रमात सहभाग पण घेता आला, काही गेम्स खेळता आल्या. परत बरेचसे असे जे नातेवाईक आहेत ते कधी असे रोज भेटू शकत नाही, ते या निमित्ताने भेटता तरी त्यांच्याशी गप्पा मारता आल्या, भेटता आलं. आणि
महिलांसाठी पण नवीन नवीन उपक्रम राबवण्यात आले इथे. तर खूप छान कार्यक्रम पहिल्यापेक्षा पण छान झाला आणि ह्याच्या पुढेही छान व्हावा अशीच आमची इच्छा आहे.
की याच्यामध्ये आम्हाला आमच्या मुलाला सुद्धा गाणं गाण्यासाठी एक चान्स मिळाला, त्याबद्दल पण मी त्यांचे खूप आभारी.